ओम साईराम. अश्विनी लेडीज टेलरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत हाफ कॉलरचा ब्लाऊजचा कटिंगचा स्टिचिंगचा व्हिडिओ. कटिंगचा व्हिडिओ या अगोदर आलेला आहे, नसेल बघितला तर तो नक्की बघा आणि स्वतःचा ब्लाऊज हाफ कॉलरमध्ये कटिंग स्टिचिंग करायला शिका. तर खूप खूप सोप्या पद्धतीने आपले व्हिडिओ आहेत सर्व, नक्की तुम्हाला येते. यामधून खूप मैत्रिणी रिक्वेस्ट करत होत्या की हाफ कॉलरचा ब्लाऊजचा स्टिचिंगचा व्हिडिओ लवकरात लवकर सोडा ताई, कारण खूप लवकर समजतं तुम्ही सांगितलेलं. तर बघा मैत्रिणींनो, कटिंग केलेलं आहे. आता हे सर्व मी अस्तर जोडून घेते. आपण जसं रेग्युलरच्या ब्लाऊजला जोडतो अस्तर, त्याच पद्धतीने मी सर्व पार्टला हे अस्तर जोडून घेतलेलं आहे. आता हा आपला 4 टकचा ब्लाऊज आहे. तर हे 4 टकचे जे 4 टक्स असतात ते मी तुम्हाला पेपर कटिंगवरती सांगितले होते व्यवस्थित समजून, तरी पण इथं पण सांगते बघा. तर पहिला टक्स आहे आपला 4 इंचावरती, त्यानंतर दोन्ही साईडनी 1-1 इंचावरती खून करून घ्यायची. हा आपला पहिला टक्स जाणार आहे आपला शिलाईमध्ये 2 इंचाचा, ठीक आहे. तर उंची मी 2.5 इंच घेतलेली आहे. त्यानंतर हुकाच्या बाजूला 1.5 इंचावरती खून केली आणि हा दुसरा टक्स पाव पाव इंच साईडनी, म्हणजे आपलं शिलाईमध्ये अर्धा इंच जात असतं. तर दुसरा टक्स झाला. आता तिसरा बघा, तर तिसऱ्याला पण आपल्याला असं ठेवायचं आणि 1.5 इंचावरती खून करून घ्यायची. त्यानंतर ही तिरकी क्रॉस लाईन मारून घ्यायची. इथे पण पाव पाव इंच आपल्याला साईडने घ्यायचा आणि हा टक्स मारायचा आहे. त्यानंतर चौथा टक्स बघा, इथून तुम्ही 2, 2.25 किंवा इथं 1.5 इंच जरी घेतलं तरी काहीच हरकत नाही. तर हा चौथा टक्स आहे आपला मुंड्याच्या साईडचा, ठीक आहे. त्यानंतर पाव इंच या बाजूने, पाव इंच या बाजूने, तर हा झाला आपला चौथा टक्स. अशा पद्धतीने टक्स आखायचे असतात. आता हाच पार्ट आहे तो आपण दुसऱ्या पार्टवर ठेवून जशाच तसे आखून घेऊया. तर बघा छान असं उमटलेलं आहे. तर नॉर्मल असं इथे उमटलेलं नाहीये, मी तुम्हाला उमटून दाखवते, ठीक आहे. तर आता हे जसं मी आखून दाखवले तसंच आपल्याला हे टक्स मारायचे. त्या अगोदर काय करायचंय, कपडा इकडे तिकडे सरकतो म्हणून काय करायचं आपल्याला, मध्ये जी लाईन मारली होती आपण तिथपर्यंत अशी शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा मधल्या लाईनवरती मी शिलाई मारते, कारण ज्यावेळेस आपण टक्स मारू त्यावेळेस अस्तरचा ब्लाऊज आहे, इकडे तिकडे जरा पण आपलं हे कपडा सरकत नसतो, म्हणून मधली जी लाईन आहे तिथून आपल्याला हे शिलाई मारायची. त्यानंतर आपल्याला टक्स मारायचे. तर बघा चारी पण मी लाईन मारून घेतलेल्या आहेत, म्हणजे टिप मारून घेतलेली आहे लाईनवरती, ठीक आहे. 1, 2, 3 आणि 4 मध्ये आता आपण टक्स मारायला घेऊया. तर बघा टक्स मारायला पहिला हा टक्स आपल्याला 1 इंच असं क्रॉसमध्ये, उंची आपण किती टक्सची घेतली होती, 2.5 ते 2.75, 2.5 घेतली होती. उंची जास्त असेल ब्लाऊजची तर 2.75 3 घेऊ शकता. तर बघा पहिला टक्स मी मारलेला आहे. आता दुसरा टक्स मारूया आपण असा क्रॉसमध्ये, ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला 4 टक्सचे टक्स मारायचे असतात. खूप खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हाफ कॉलरचा ब्लाऊज स्टिचिंग करून दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका, ठीक आहे. तर आपण खूप म्हणजे खूप कॅनव्हास लावून हाफ काॅलर ब्लाऊज कसा स्टिचिंग करतात ते दाखवणार आहे. खूप म्हणजे खूप सोप्या पद्धतीने. हां, तर बघा चारही टक्स मी तुमच्यासमोर आखून दाखवलेले आहेत. आता आपण जोडायला घेऊया क्रॉसपट्टी. तर बघा पफ पण खूप मस्त असा आलेला आहे आपला. ओके, तर आता क्रॉसपट्टी इथे आपल्याला अटॅच करायची आहे. तर बघा जी 3.5ची बाजू होती आपली हुक क्रॉसपट्टीची ती आपल्याला गळ्याच्या बाजूकडून घ्यायची आहे आणि क्रॉसपट्टी यावरती ठेवून हे पहा असं आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर मी आता गळ्याच्या बाजूकडून नाही, हुकाच्या बाजूकडून नाही, तर फिटिंगच्या बाजूकडून जास्त होती म्हणून जास्त सोडली क्रॉसपट्टी आणि जोडून घेतली. ओके, तर क्रॉसपट्टी आपली जोडून झालेली आहे. आता बघूया. तर बघा दोन्ही साईडनी थोडं थोडं इथं 1.25 इंच जास्त आहे आणि या साईडला अर्धा इंच, तर मी असं सरळमध्ये कट करून घेत असते. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा एक्स्ट्रा जे कपडा आहे तो कट करून घ्यायचा असतो. तर हे पहा खूप मस्त असा आपला 4 टक्समध्ये पफ आलेला आहे. खूप जणी म्हणतात 4 टक्समध्ये पफ येत नाही. तर बघा दुसरा पण मी भाग तयार करून घेतलेला आहे तीच पद्धत वापरून. आणि आता बघायचं आहे आपल्याला हुकाच्या आणि लुकाच्या पट्ट्या लावायला हे सर्व व्यवस्थित आहे का चेक करायचं. तर जे दोन्ही पार्ट तयार केले आपण ते एकदम बरोबर आहेत. आता आपल्याला लावायची आहे हुकाची पट्टी डाव्या साईडला, त्यासाठी मी एक हुकाची पट्टी तयार करत आहे. ओके, दोन मी पट्ट्या एकाला एक छोट्या छोट्या होत्या जोडून घेतल्या आणि आता 1.5 इंचाची पट्टी रुंदीला घेतली, अर्धा इंच मी दुमट टाकली म्हणजे आपली ही तयार झाली 1 इंचाची. तर कमी जास्त असेल, एकसारखी नसेल तर ही एकसारखी करून घ्यायची आहे आपल्याला कट करून. ठीक आहे, तर आता ही हुकाची पट्टी आपण लावून घेऊया डाव्या साईडनी सरळवरती. तर इथे बघा आता एक्स्ट्रा पट्टी अर्धा इंच ठेवून असं दुमट टाकून त्यावरती शिलाई मारायची असते. तर हुक पट्ट्या लुक पट्ट्या कशा व्यवस्थित लावायच्या ते नीट व्यवस्थित ध्यान देऊन बघा. तर ही पट्टी जी आहे ती सर्व सरळ बाजून लावून मी उलट्या बाजूला पलटी केलेली आहे. ठीक आहे, आता ही हुकाची झाली. आता आपल्याला बनवायची आहे लुकाची. तर खूप मस्त अशी आपली जॉईंट झालेली पट्टी भागला. तर आता बघा 2 इंचाचे पट्टे आपण घेणार आहोत लुकासाठी. तर बघा दोन्ही पण 2 इंच रुंदीला आहे आणि लांबीला जेवढं आपल्याला लागणार आहे पट्टी तेवढी आपण घेणार आहोत. एक्स्ट्रा असेल तर कट करून टाकणार आहोत. तर पहा खूप मस्त अशी दोन्ही पट्ट्या एकाला एक जॉईंट झालेत. आता ही पट्टी आपल्याला सरळवरती ठेवायची उजव्या बाजूला. हे पहा असं उलट्या बाजूने ठेवून आपल्याला सरळवरती काढायची. तर बघा एक्स्ट्रा जास्त पट्टी आहे थोडीशी, ती अर्धा इंच ठेवून मी कट केलेली आहे आणि अर्धा इंच असं पलटी करून त्यावरती ही शिलाई मारलेली आहे. त्यानंतर इथं आपण दाब शिलाई मारूया, म्हणजे फिनिशिंग मस्त येत असते पट्ट्या लावल्यावरती. तर आता ही पट्टी जी आहे ती आपल्याला सरळवरती टाकायची आहे, पण ही फक्त अर्धीच दुमडायची, पूर्ण नाही.
अर्धी आणि मध्यभागी शिलाई मारायची आहे आपल्याला. ओके, तर लुकाची पण पट्टी आपली लावून झालेली आहे. आणि आता हे पहा, दोन्ही पण पट्ट्या एकावरती एक ठेवून आपल्याला काय करायचं आहे, जी पट्टी जास्त आहे ती आपल्याला थोडीशी जास्त असेल तर कट करून घ्यायची, नसेल तर नाही कट करायची. तर कॉलरचा ब्लाऊज आहे आपला हा आणि पायपिंग सुद्धा आहे यामध्ये. तर हे व्यवस्थित बघा, आता आपलं मागच्या भागाचं काम चालू आहे. तर हा आहे आपला मागचा भाग. तर बघा इथं आपल्याला पाण्याच्या थेंबासारखा गळा काढायचा आहे बॅक साईडला. तर मागचा भाग असा व्यवस्थित ठेवून घ्यायचा, सगळीकडून व्यवस्थित चेक करून घ्यायचा, अस्तर वगैरे कुठे कमी जास्त आहे का. अस्तर बरोबर असतं पण ब्लाऊज पीसाचा जो कपडा आहे तो इकडे तिकडे सरकलेला असतो, त्यामुळे व्यवस्थित असं करून घ्यायचा आहे आपल्याला. तर बघा इथं काय करायचं आहे, आपल्याला गळा टाकायचा आहे. तर मागचा गळा इथं टाकूया आपण सेंटरवरती. तर तुम्ही बघा 5 इंच असेल तर त्यामध्ये अर्धा इंच ॲड करायचं आणि 6 इंच तुमचा मागचा गळा घ्यायचा असेल तर त्यामध्ये अर्धा इंच ॲड करायचं. तर माझा 6 होता, त्यामध्ये मी अर्धा इंच ॲड केला आणि 6.5 वरती खून करून घेतली. त्यानंतर मी घडी घातली. आता इथे बघा खालून वरती आपल्याला 2 इंचावरती खून करायची, त्यानंतर त्या 2 इंचापासून आडवी 2 इंचावरती खून करायची आणि इथे आपल्याला पाण्याच्या थेंबाचा म्हणजे मागच्या गळ्याचा खूप सुंदर असा डिझाईन आकार देऊन गळा कट करायचा. तर बघू शकता मस्त असं आपलं गळा कटिंग आखून झालाय. आता कटिंग करूया. तर पहा खूप मस्त असा आपला गळा कटिंग झालेला आहे. ओके, तर अशा पद्धतीने अशा प्रकारचे गळे नक्की कटिंग करा. ओके, तर आता आपण हे इथं कॅनव्हास लावून हा गळा तयार करायचा आहे. तर हा थोडा वेळ आपण बाजूला ठेवून देऊया आणि कॅनव्हास घेऊया. तर बघा कॅनव्हास मी घेतलेला आहे, त्याची डबल घडी घातली आणि जो आपला मधला गळ्याचा मधला भाग होता तो घेतलेला आहे. व्यवस्थित जसा निघाला होता ना आपला गळ्यामध्ये कटिंग तसंच ठेवायचं आहे आणि डबलवरती ठेवायचं आहे आणि चॉकने असं किंवा पेनने असं आखून घ्यायचं आहे आपल्याला. तर कॅनव्हास लावून आपल्याला हा गळा तयार करायचा आहे. मागचा तुम्ही नाही काढला तरी चालेल किंवा दुसरा आणखीन तुमच्या आवडीचा तुम्ही काढू शकता. तर इथे मला पाण्याच्या थेंबाचा जो गळा होता तो काढायचा होता बॅक साईडला. तर बघा गळा आपण आखून घेतलाय, त्याच्या साईडने काय करायचंय, 1-1 इंचावरती पेनने आखून परत एकदा आउटलाईन काढून घ्यायची आहे.
हे पहा, 1-1 इंच साईडने, हा जास्त नाही, म्हणजे आपला कॅनव्हासचा जो गळा आहे तो निघला जातो. आता आपण हे कपडा घेऊया, कपड्यावरती ठेवूया कॅनव्हास आणि म्हणजे कपड्याचा पण गळा आणि कॅनव्हासचा पण गळा आपला इथे निघला जाईल दोन्ही पण सोबत. तर बघू शकता तुम्ही एक्स्ट्राचं जे आहे साईडचं ते काढून टाकत आहे. त्यानंतर मधला जो गळ्याचा भाग आहे तो पण काढून टाकायचा आहे आपल्याला आणि फक्त 1-1 इंच साईडने वाढवलं होतं तेवढंच आपल्याला इथं घ्यायचं आहे. ठीक आहे, तर आता हे आपण एकावरती एक ठेवूया आणि साईडनी हे बघा अशा पद्धतीने ठेवून साईडनी इथं शिलाई मारायची आहे. अशा पद्धतीने हे सर्व आपल्याला दुमड टाकत साईडनी अगदी पाव पाव इंचाचे ही दुमड टाकून ही शिलाई मारून घ्यायची आहे. आणि हा आपला गळा मागच्या भागाला गळ्यावरती लावण्यासाठी कॅनव्हासचा गळा तयार झालेला आहे. तर आता बघा सरळ बाजूला हा मी पेपर कॅनव्हासचा गळा ठेवलेला आहे आणि पाव पाव इंचच्या अंतरावरती आपल्याला हे गळा जोडून घ्यायचा आहे. तर सावकाश गळा जोडा कॅनव्हासचा. कॅनव्हास हे आपलं पेपर कॅनव्हास आहे. तर गळा जोडून झालेला आहे. आता बघूया आपण जे मध्ये थोडं थोडा कपडा राहिला होता आपला पाव पाव इंच, तिथं असे छोटे छोटे कट मारून घ्या, म्हणजे जो कॅनव्हासचा गळा आहे तो खूप छान असा आतमध्ये पलटी होत असतो आणि गळ्यास आकार पण खूप सुंदर येत असतो. तर बघा असं पलटी करायचं आहे आपल्याला पूर्णपणे आतमध्ये आणि कडनी शिलाई मारायची आहे. अगदी कडनी किंवा पाव इंचच्या अंतरावरती मारले तरी काही हरकत नाहीये. तर जसं जसं सावकाश मी थोडं थोडं दुमडत जाईन त्याच पद्धतीने तुम्ही शिलाई मारत जायचं, थोडं थोडं दुमडायचं, थोडी थोडी शिलाई मारायची, असं सावकाश करा. तर पूर्ण गळ्याला शिलाई मारून होत आलेली आहे आपली. ओके, तर आतल्या बाजूने आपल्याला हात शिलाई करायची असते आणि इथं आपल्याला पायपिंग करायची आहे, लक्षात घ्या. तर पायपिंगसाठी गोल्डन कलरचा कपडा लागणार आहे. त्या अगोदर आपण पाठीचे टक्स मारून घेऊया आणि कंबरपट्टी लावून घेऊया. तर टक्सची उंची आणि रुंदी 4-4 इंच ठेवलेली आहे मी, साईडने अर्धा अर्धा इंच ठेवलंय. जसं आपण रेग्युलरचे टक्स मारतो पाठीचे त्याच पद्धतीने हे टक्स मारायचे आहेत आपल्याला.
टक सुद्धा मारून झालेले आहेत. आता आपण इथं कंबरपट्टी लावून घेऊया लगेच. ओके, तर लांबीला बघा जेवढी आपल्याला लागेल तेवढी घ्यायची आणि रुंदीला आपल्याला ही 2 इंचाची घ्यायची आहे. एका साईडने अर्धा इंच दुमट टाकून ही अशा पद्धतीने आपल्याला कंबरपट्टी तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर ही कंबरपट्टी आपल्याला सरळ बाजूने ठेवून उलट्या बाजूला पलटी करायची आहे. तर बघू शकता तुम्ही मस्त अशी आपली पट्टी जॉईन झाली, दाब शिलाई मारली, त्यानंतर सर्व पट्टी उलट्या बाजूला पलटी केली. आता कंबरपट्टी सुद्धा आपली लावून झाली आहे. आता आपण तिरक्या पट्ट्या काढूया पायपिंग करण्यासाठी. ओके, तर मस्त असं आपण गळ्याला पायपिंग करणार आहोत. तर बघा गोल्डन कलरचा कपडा घेतलेला आहे मी, छान असा उठून दिसणार आहे यावरती. आणि तिरक्या पट्ट्या घेतलेल्या आहेत 1-1 इंचाच्या. आपण जसं रेग्युलरच्या ब्लाऊजला पायपिंग करतो त्याच पद्धतीने इथं पायपिंग करायची, फक्त थोडीशी पद्धत वेगळी आहे, फक्त पट्टी सेम काढायची आहे. तर बघू शकता तुम्ही मस्त अशी मी पट्टी काढलेली आहे आणि आता एका साईडने दुमट टाकून ही पट्टी तयार करून घेत आहे. पायपिंगसाठी पट्टी आपली रेडी आहे. ठीक आहे, तर आता बघा आता आपण जसं रेग्युलर आपण काय करतो सरळवरती लावतो ही पट्टी, बरोबर का नाही? पण आता इथं तसं नाही करायचं. तर बघा ही उलटी बाजू आणि ही सरळ बाजू आहे. तर आता हा भाग जो आहे आपला मागचा तो आपल्याला उलटा घ्यायचा आहे आणि उलट्या भागावरती आपल्याला ही पट्टी अशी लावायची आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने नक्की पायपिंग करा, कारण जी पायपिंग सरळ बाजून दिसणार आहे ती खूप मस्त दिसणार आहे. आणि जेवढी तुम्हाला छोटी मोठी पाहिजे त्याच पद्धतीने तुम्ही इथं कपडा जो आहे आपला गळ्याचा तो जे टेपची एक रेषा असते किंवा 2 रेषा असते किंवा 3 रेषा असतात, जर तुम्हाला जाड पाहिजे असेल पायपिंग तर तुम्ही 3 रेषेचा वापर करू शकता. म्हणजे तेवढ्या अंतरावरती ही शिलाई मारायची असते. तर मी फक्त पाव इंचाला पण थोडंसं कमी या पद्धतीने मी शिलाईमध्ये कपडा पकडून ही शिलाई मारलेली आहे. त्यानंतर बघा सर्व पट्टी सरळ बाजूने जी आहे ती मी उलट्या बाजूला टाकलेली आहे आता इथं आणि ही पायपिंग करत आहे. तर मस्त असं पायपिंग सुद्धा आपलं गळ्याला तयार होत आहे इथं. नक्की ही पद्धत वापरा, खूप छान आणि गोल एकदम मस्त अशी पायपिंग आलेली आहे. सर्व गळ्याला एकसारखी पट्टी पायपिंग येत असते. अशा पद्धतीने तुम्ही पायपिंग जर केली तर तर पायपिंग पूर्ण होत आलेली आहे. तुम्ही इथं गोटसुद्धा म्हणू शकता. हे बघा, तुमच्याकडून जर पायपिंग लहान मोठी किंवा कमी जास्त होत असेल तर तुम्ही ही पद्धत नक्की वापरा. फक्त तुम्ही अशी पायपिंग करायची असेल तर पेपर कॅनव्हास नक्की लावून ट्राय करा. तर आता आपली पायपिंग रेडी झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे दोन टोक आहेत ते आपल्याला जुळवायचे आहेत. म्हणजे इथं नॉर्मल अशी शिलाई मारून घ्यायची आहे आपल्याला इथं. हे बघा, इथं असं पकडून इथं शिलाई मारून घ्यायची आहे. आणि हे गळ्याचे जे दोन टोक आहेत ते जुळून घेतलेले आहेत. इथं आपल्याला कॉलर अटॅच करायचे आहे त्यामुळे, ठीक आहे. तर आता बघा शोल्डर जोडूया आपण. तर दोन्ही भाग मी असे उलट्यावरती ठेवलेले आहेत, उलटे. ओके, तर मस्त असं शोल्डर आपल्याला अर्धा इंचच्या अंतरावरती जोडून घेतलेला आहे मी. इथं आपल्याला कॉलर लावायचे. आता कॉलर तयार करूया. तर 32 साईजचा ब्लाऊज आहे आपला हा. तर मी 13 इंच लांबी घेतलेली आहे कॉलरची आणि रुंदी बघा 1.25 1.25, तुम्ही एक सुद्धा घेऊ शकता. मी पेपर कॅनव्हास घेतलेला आहे आणि पेपरची घडी घालून ही 1.25 म्हणजे जी लांबी होती आपली 13 त्याची अशी घडी घालून मी असा दोन्ही साईडनी छोटासा असा गोलवा आकार दिलेला आहे कॉलरला आणि ही पेपर कॅनव्हासचं पट्टी काढून घेतलेली आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथं कपडासुद्धा लागणार आहे. तर ही खालची बाजू आहे आपली, ही ओळखण्यासाठी मी इथं बाण केलेला आहे. तर बघा हा कपडा घेतलेला आहे मी. आता खालच्या बाजूला जिथे मी बाणचं टोक केलं होतं ते एक्स्ट्राचं जे अर्धा इंच आहे ते आपल्याला अशा पद्धतीने वरती दुमडून त्यावरती शिलाई मारायची आहे ही. हे पहा, अशी कॉलर तयार खूप सुंदर होणार आहे, नक्की लक्ष देऊन बघा. आता आणखीन एक कपडा घेतलेला आहे मी, तर बघू शकता तुम्ही त्यावरती मी असं ठेवलेला आहे आणि अर्धा अर्धा इंच साईडने ठेवून ही कटिंग करत आहे. आणि जे गोलवा आकार आहे दोन्ही साईडनी तिथे पण आपल्याला अर्धा अर्धा इंच साईडनी ठेवून हे एक्स्ट्राचा कपडा कट करून टाकायचा आहे. दोन्ही साईडनी अर्धा अर्धा इंच ठेवून मी बाकीचा जो कपडा होता तो कटिंग केलेला आहे. तर सावकाश कटिंग करायचे, चुकून तुमच्याकडून पेपर कॅनव्हास कटिंग होईल. तर साईडनी सगळीकडून मी अर्धा अर्धा इंच ठेवलं, व्यवस्थित मोजून घेतली 13 इंच आहे का.
तर पहा आता आपल्याला इथं अशी पेपर कॅनव्हासवरती ही शिलाई मारायची नाही, अगदी कडने शिलाई मारायची आहे, लक्षात घ्या. तर बघा खूप मस्त अशी आपली ही शिलाई झालेली आहे इथून इथपर्यंत. आता इथं जे दोन्ही साईडने आपण छोटे छोटे कट्स मारून घेऊया, कारण इथं गोलवा आकार आणि कॅनव्हास पट्टी जी आहे ती अशी आतमध्ये पलटी होईल आणि कॉलर पण आपली फिनिशिंगमध्ये दिसेल, त्यामुळे असे कट्स मारून घ्यायचे दोन्ही साईडनी. त्यानंतर ही पूर्ण पट्टी आपल्याला काय करायची आहे, इथं नॉर्मल असं कट मारलेला माझा कमी पडला म्हणून मी आणखीन छोटासा कट मारते इथं, म्हणजे छान अशी फिनिशिंग दिसेल आपल्या कॉलरचं. हे पहा असं. तर मस्त अशी आपली कॉलरची पट्टी तयार झालेली आहे, तुम्हाला दिसत असेल. ओके, तर बघा आता आपण हा कपडा घेऊया ब्लाऊजचा आणि असा सेंटर काढून घेऊया. तर अशा पद्धतीने सेंटर काढायचा आणि व्यवस्थित असं गळा दोन्ही गळे पुढचे मागचे भाग एकावरती एक ठेवून व्यवस्थित असं सेंटर काढून घ्या आणि कॉलरच्या पट्टीचा सुद्धा सेंटर काढून घ्या. तर बघा इथं सेंटर निघलेला आहे, इथं मी चॉकने आखून दाखवते किंवा हे पहा असं आपण जोडून घेऊया कुठपर्यंत येणार आहे आपली कॉलरची पट्टी. तर हे पहा इथपर्यंत येणार आहे, इथं आपण चॉकने आखून घेऊया. ओके, तर आता बघा दोन्ही साईडने आपल्याला हे आखायचं आहे चॉकने. हे पहा असं. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, नॉर्मल नॉर्मल असं कात्रीने छोटे छोटे कट्स मारायचे. तर ते कट्स बघा कसे, हे दोन्ही साईडनीच नॉर्मल, अगदी नॉर्मल आपल्याला हे ओळखण्यासाठी बस. ठीक आहे, तर दोन्ही साईडने मी छोटे छोटे कट्स मारले. आता बघूया आपण इथं पायपिंग कशी करायची. तर आपण गोल गळ्याला साध्या ब्लाऊजला जशी पायपिंग करतो त्याच पद्धतीने इथं पायपिंग करायची आहे आपल्याला. ठीक आहे, म्हणजे ही जी कॉलर लावलेली आहे ती आपली पायपिंग विथ हाफ कॉलर आहे. खूप सुंदर दिसणार आहे आपला हा ब्लाऊज रेडी झाल्याच्या नंतर. तर पायपिंग एका साईडने मी दाखवली आहे, दुसऱ्या साईडने पण आपली रेडी झालेली आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही साईडने आपण पायपिंग करून घेतलेली आहे. आता लावूया आपण कॉलर. तर बघा कॉलरचा सेंटर काढून घेतला आहे, हे बघा इथं कॉलर. ठीक आहे, आता हा सेंटर जो आहे तो आपल्याला इथं गळ्याच्या तिथे आपल्याला जॉईंट करायचा आहे. तर व्यवस्थित बघा मी कॉलरची पट्टी जी आहे ती कशी पकडलेली आहे. आणि हे बघा मी पूर्ण साईडनी इथून तिथून स्टार्टिंगपासून दाखवत नाही, तुम्हाला समजण्यासाठी अगोदर अर्धी साईड जोडूया आपण कॉलरची पट्टी, म्हणजे अर्ध्या साईडपर्यंत एकीकडचं होईल, त्यानंतर आपण अर्ध्या साईड जोडून घेऊया, म्हणजे तुमच्या पण लक्षात येईल. ठीक आहे, तर हे पहा जिथपर्यंत आपण पायपिंग लावली होती, कट मारला होता तिथपर्यंत ही पट्टी जॉईंट केली आहे मी. आता दुसऱ्या साईडने पण त्याच पद्धतीने हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ही कॉलरची पट्टी इथं लावून घ्यायची आहे. आता इथं पण आपला दुसऱ्या साईडने कट जो मारला होता आपण कात्रीने तिथपर्यंत हे पहा असं पट्टी लावून घ्यायची आहे. ठीक आहे, तर मस्त अशी आपली कॉलरची पट्टी लावून झालेली आहे. आता आपण हे सरळ ब्लाऊज करूया. आणि आता बघा, जे उलट्या बाजूने आपण पट्टी लावली होती ती सरळवरती काढून आपल्याला काय करायचं आहे, जो कपडा होता आपला शिलाईमध्ये कपडा जो दिसतो ना, पाव पाव किंवा अर्धा अर्धा इंच आपलं जातं शिलाईमध्ये, तो सर्व कपडा या पट्टीच्या आतमध्ये टाकायचा. हे पहा अशा पद्धतीने हे सर्व कपडा आतमध्ये टाकायचा आणि कडने शिलाई मारायची आहे. सरळ केलेला आहे हा मी ब्लाऊज आणि इथे शिलाई आपल्याला लॉक करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व कपडा जो छोटा छोटा शिलाईचा कपडा असतो तो आतमध्ये टाकायचा पट्टीमध्ये आणि पट्टी त्यावरती ठेवून ही शिलाई मारायची आहे. हे पहा अशी पूर्ण कॉलरची शिलाई आणि कॉलर आपली परफेक्ट अशी बसलेली आहे. तुम्ही बघू शकता खूप मस्त अशी फिनिशिंगमध्ये आपली कॉलर आलेली आहे. हाफ कॉलर नक्की ट्राय करा, खूप म्हणजे खूप सोप्या पद्धतीने मी दाखवलेली आहे तुम्हाला. ओके, तर आता बाकी आहे आपलं बाही. ओके, तर मागचा सुद्धा गळा बघा खूप सुंदर लुक आलेला आहे गळ्याला. आता आपण जोडूया बाही. तर बाहीचा जो सेंटर असतो तो सेंटर शोल्डरवरती आहे का चेक करायचं आणि बाही आपली पूर्ण बसेल का चेक करायची आणि मग आपल्याला ही बाही जोडायला चालू करायचं आहे. लक्षात घ्या, बाहीचा सेंटर जो आहे तो बरोबर शोल्डरवरती आला पाहिजे तरच आपली बाही परफेक्ट बसते. तर बघा बाही जोडून घेतलेली आहे आणि आता आपल्याला अशी शिलाई मारायची असते. तर हे बघा दोन्ही साईडच्या मी बाह्या जोडून घेतलेल्या आहेत. आता दोन्ही साईडने आपण ही शिलाई मारून घेऊया कडनी कडनी. म्हणजे आता आपल्याला इथं कवर शिलाई करायची आहे, म्हणजे आपला ब्लाऊज रेडी होणार आहे. आता अगदी थोड्याच वेळात पूर्ण ब्लाऊज रेडी होणार आहे. तर सरळवरती एक शिलाई मारली, आता आपण उलट्या बाजूने शिलाई मारूया. कडने शिलाई मारली उलट्या बाजूने सुद्धा आणि नंतर आपल्याला फिटिंगची शिलाई म्हणजे फिटिंगचं मार्जिन टाकायचं आणि शिलाई मारायची आहे. तर दोन्ही साईडने मी ही कडने शिलाई मारलेली आहे. आता आपण टाकूया फिटिंगचं माप. तर व्यवस्थित असा ब्लाऊज करून घ्यायचा आहे आपल्याला. हे पहा असा, आणि इथे टाकायचा आहे कमरेचा चौथा. तर कंबर आहे 28, 28चा चौथा 7, 32 छाती आहे तर छातीचा चौथा
8. त्यानंतर दंडगेर टाकायचा म्हणजे बाहेर रुंदी टाकायची आपल्याला आणि ही 3 मार्जिन जोडून घ्या, त्यावरती फिटिंगची शिलाई मारा. त्यानंतर आतमध्ये एक्स्ट्रा कपडा असेल त्यामध्ये 1-2 शिलाई मारा, म्हणजे आपली कवर शिलाई म्हणजे फिटिंग झालेली आहे. आता हीच पद्धत वापरून मी दुसऱ्या साईडची फिटिंग करून घेणार आहे, तर घेतलेली आहे. तर बघू शकता खूप मस्त असा आपला हाफ कॉलरचा ब्लाऊज रेडी झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.